एवढ्यासाठी की महाराष्ट्र शासनाकडून ज्या शेतकऱ्यांसाठी ज्या योजना येतात, त्या योजनेच्या माध्यमातून त्यासाठी आपण ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्या ई पीक पाहणीच्या माध्यमातून आपल्या जे काय पीक विमा असेल किंवा पीक कर्ज असेल, अनुदानाची योजना ज्या असतील, त्या योजना या ई पीक पाहणी भरल्यानंतर आपल्याला मिळणार. आपण ज्यावेळी जातो शेतामध्ये नुकसान झाले असते, ते नुकसान आपण ज्यावेळी जातो कृषी विभागाकडे की माझं नुकसान एवढं झाले, तेवढं झाले, मला त्याची भरपाई मिळायला पाहिजे. पण ज्यावेळी आपण ई पीक पाहणी केलेली नसते, त्यामुळे त्याची भरपाई वगैरे काही आपल्याला मिळत नाही. जर आपण त्या महाराष्ट्र शासनाच्या योजनेच्या माध्यमातून महसूल विभाग यांच्या मार्फत, म्हणजे आपल्या गावचे जे तलाठी आहेत, त्या तलाट्यांच्याकडे या योजना आपल्याला मिळतील माहिती. तर कृपया सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे जाऊन ई पीक पाहणीची माहिती घेऊन सर्वांनी ई पीक पाहणी आपल्या सातबाऱ्याची करावी, ही आमच्या अष्टविनायक भजनी मंडळ व महसूल विभाग यांच्या वतीने विनंती करत आहे.